नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा भागामध्ये. तर रेल्वे विभागासाठी जी काही भरती निघालेली आहे त्यासाठी आपण परिपूर्ण क्वेश्चन पेपर पाहत आहोत, जे की जी केचे भाग या ठिकाणी कव्हर करत आहोत आणि उर्वरित जो गणित आणि बुद्धिमत्तेचा भाग आहे तो आपल्या टेस्टमधून विद्यार्थी कव्हर करून घेत आहेत. तर ज्यांनी टेस्टची बॅच वगैरे जॉईन केलेली असेल करून घ्या, ज्या ठिकाणी तुम्हाला आठ टेस्ट आणि झालेल्या भागांची पी डी एफ आम्ही उपलब्ध करून देत आहोत. परवडेल अशी प्राईज आहे, जास्त हायसुद्धा नाही आहे आणि ते व्यवस्थित व्यवस्थितरित्या खाली माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करा, सगळी माहिती मिळून जाईल, पी डी एफ वगैरे पहा. पहिला प्रश्न काय म्हणतो, आणि सगळ्यात महत्त्वाचं वही पेन घेऊन बसा. आणि अजून खूप सारे विद्यार्थी असे आहेत की व्हिडिओ पाहतात, निघून जातात, सबस्क्राईब करत नाही, त्याच्यामध्ये तुमचंच नुकसान आहे. कारण का एवढं इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ वगैरे आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो आणि जेव्हा तुम्ही सेकंड टाईमला येता किंवा व्हिडिओ वगैरे सर्च करता तेव्हा तुम्हाला भेटत नाही आहे किंवा नवीन भाग अपलोड झालेला त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येत नाही आहे. त्यामुळे काय करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे काय जेव्हा आम्ही व्हिडिओ अपलोड करू तेव्हा तुम्हाला त्वरित इन्फॉर्मेशन मिळून जाईल. तर पहा, पहिला प्रश्न काय म्हणतो, मानवी शरीरातील डॅश ही ग्रंथी हार्मोन आणि एन्झाईम हे दोन्ही प्रकारे काय करते, निर्माण करण्याचं काम करते. तर ती कोणती ग्रंथी आहे, तर उत्तर लक्षात असू द्या, ती ग्रंथी आहे स्वादुपिंड. याच्यामध्ये पाचक रस म्हणा किंवा जे एन्झाईम आहे आपलं पचनासाठी मदत करतं ते सुद्धा प्रोव्हाइड करते. आणि हार्मोन म्हटलं तर सगळ्यांना माहीत आहे, याचं कोणतं आहे, इन्सुलिन. हे हार्मोन रिलीज करण्याचं काम काय करते, स्वादुपिंड ही ग्रंथी करते. याच्यासोबत अजून एक आहे बरं, ज्याचं नाव ग्लुकागन आहे, ग्लुकागन. आणि सगळ्यांना विनंती आहे वही पेन घेऊन बसतच जा, कोणतंही लेक्चर असू द्या, पहिला असू द्या या शेवटचा असू द्या, अशी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळणारच आहे. आता लक्षात असू द्या, ही पिट्युटरी ग्रंथी किंवा पियुषिका आणि याच्यासोबत एक हायपोथॅल्मस नावाची ग्रंथी आहे जी आपलं काय करते, नियंत्रण करते. हायपोथॅल्मस आपलं तापमान नियंत्रण करते बरं शरीराचं. आता हे दोन्ही ग्रंथी कुठं आहेत, मेंदूमध्ये आहेत, लक्षात असू द्या, मेंदूच्या भागामध्ये. त्यानंतर अजून वेगवेगळ्या ग्रंथी आहेत. ही यकृत नावाची लाळ ग्रंथी, ही जी ग्रंथी आहे ती सगळ्यात काय आहे, मोठी आहे, सगळ्यांना माहीत असेल. छोटी पायनी नावाची, हे आपण पाहिलं. हे पायनी नावाची किंवा पायनल, पायनल ही जी ग्रंथी आहे ही काय करते, एक एन्झाईम म्हणा किंवा हार्मोन रिलीज करते. तिचं नाव काय आहे, मेलाटोनिन. थोडं डिफिकल्ट आहे बट लिहून घ्या व्यवस्थित. मेलाटोनिन नावाचं हार्मोन काय करते, ही रिलीज करते. आणि हे हार्मोन तुम्हाला कशासाठी मदत करतं, तर तुम्हाला एक चांगली झोप लागण्यासाठी हे हार्मोन काय मदत करत असतं. आता सगळ्यांना अजून आहेत वेगवेगळे थायरॉइड नावाची ग्रंथी आहे जी थायरॉइड नावाचं संप्रेरक सोडते, जी की तुमच्या वाढीवर नियंत्रण ठेवण्याचं काम करते. तर अशा पद्धतीचे प्रश्न येत असतात. अशा पद्धतीचं डीप स्टडी तुम्ही करून जा. ग्रंथीचा प्रश्न जरी आला तर सगळ्या ग्रंथींची माहिती, त्यानंतर त्याच्यातून निघणारे जे काही एन्झाईम म्हणा, हार्मोन म्हणा, ते कशासाठी मदत करतात यावर तुम्हाला जास्त फोकस करावंच लागणार आहे. त्यानंतर काय म्हटलं, खालीलपैकी कोणत्या देशाची अधिकृत भाषा दारी ही पार्शियन भाषेचा प्रकार आहे? तर खालीलपैकी जी आहे दारी, दारी ही कोणत्या देशाची भाषा आहे? तर लक्षात असू द्या, ही अफगाणिस्तानची आहे. ही पार्शियन म्हणा किंवा फारसी म्हणा, फारसीचा एक प्रकार आहे, ज्या ठिकाणी इंडो ग्रीक लोकांपासून ही वापरात आलेली भाषा आहे. आता पाकिस्तानची काय आहे? उर्दू आहे. त्यानंतर बांगलादेशची बंगाली, त्यासोबत नेपाळची नेपाळी. लक्षात असू द्या, हे असे पॉईंट आहेत आणि हे आपल्याला लागून असलेल्या देशांवर तुम्हाला प्रश्न येईलच. म्हणजे काय, एक नाईंटी नाईन पर्सेंट चान्सेस आहेत की आपल्या आजूबाजूच्या देशांवर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न दिसणारच आहे. त्यामुळे लक्षात असू द्या, तयारी करून ठेवा. त्यानंतर भारतीय स्वातंत्र्य लढ्यात मदतीसाठी भारतात भारतात म्हणते स्थापन करण्यात आलेल्या संघटना कोणती आहे? तर भारतामध्ये स्थापन करण्यात आलेली या ऑप्शनमधली फक्त हिंदुस्तान सोशलिस्ट, याचं परिपूर्ण नाव लक्षात असू द्या, रिपब्लिकन असोसिएशन आहे. आता याचा इतिहास जर पाहायला गेला तर याची जी स्थापना आहे ती चंद्रशेखर आझाद यांनी केलेली आहे. अगोदर त्यांनी काय केलं, हे हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मी होतं बरं, आर्मी होतं. नंतर याचं नेतृत्व कोणी केलं, भगतसिंगांनी केलं. आणि भगतसिंगांनी जेवढा नेतृत्व केलं तर या आर्मीचं काय केलं त्यांनी, असोसिएशन, हे एवढाच बदल त्यांनी केलेला आहे. तर लक्षात असू द्या. आता हे इंडिया हाऊस जे आहे ते इंग्लंड म्हणा किंवा लंडनमध्ये स्थापन करण्यात आलेलं एक मदत म्हणा किंवा एक वसतिगृह होतं भारतीय विद्यार्थ्यांसाठी. आणि याची जी स्थापना आहे ती कोणी केली, श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केलेली आहे. तर नोट डाऊन करून घ्या. आणि अजून एक विचार करा, हे गदर पार्टी जे आहे ते जवळपास अमेरिका आणि कॅनडा, अमेरिका आणि कॅनडा या दोन देशामध्ये किंवा या सीमेवरील म्हणा, हे अमेरिकेमध्ये स्थापन करण्यात आलं. म्हणजे सर फ्रान्सिस्को या ठिकाणी, फ्रान्सिस्को या ठिकाणी काय केलं त्यांनी स्थापन केलेलं हे गदर पार्टी संघटना होती. आणि याच्यामध्ये वेगवेगळे अध्यक्ष होते, असं काही नव्हतं की एक विशेष व्यक्तीनं केली अशी.
त्यानंतर ही जी बर्लिन समिती होती, ही बर्लिन समिती ही जर्मनीमध्ये स्थापन करण्यात आलेली एक समिती होती एकोणीसशे चौदामध्ये. हे गदर पार्टीच्या बाबतीत सांगायचं झालं तर एकोणीसशे तेरामध्ये स्थापन करण्यात आलेली अमेरिकेमध्ये एक गदर पार्टी स्थापन करण्यात आलेली होती. तर लक्षात असू द्या, अशा पद्धतीचं स्टेट लेवलचं सॉरी सेंट्रल लेवलचं तुम्हाला अभ्यास असणं गरजेचं आहे. स्वातंत्र्य लढा जास्त महत्त्वाचा आहे बरं. त्यानंतर भारतात ब्रिटिश राजवटीपासून पूर्ण स्वराज्य मिळविण्याचा ठराव काँग्रेसने कधी पारित केला? तर हे एकोणीसशे एकोणतीसमध्ये. आणि हे कधी झालं हे सगळं आपण पाहिलेलं आहे बरं, लाहोरला. आणि हे लाहोरला अधिवेशन झालेलं आहे. याचं नेतृत्व किंवा अध्यक्षस्थान कोणी भूषवलं? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भूषविलेलं आहे. आता काँग्रेस पक्षाची स्थापना अठराशे पंच्याऐंशी, ॲलन ह्यूम. त्यानंतर पहिली बैठक झाली, त्याचे कोण होते? व्योमेशचंद्र बॅनर्जी किंवा डब्ल्यू सी बॅनर्जी हे काय होते? अध्यक्ष होते. तर हे कॉन्सेप्ट सगळं क्लिअर ठेवा. आणि आपल्या भारतातले जे काही नेते आहेत ज्यांनी कोणकोणत्या ठिकाणी काय म्हणजेच नेमकं काय की काँग्रेस पक्षामध्ये जे काही अधिवेशनं भरलेत त्याच्यामध्ये घेण्यात आलेले निर्णय कोणकोणते आहेत आणि त्या ठिकाणी अध्यक्ष कोणते होते ते लक्षात असू द्या. त्यानंतर ध्वनीचं एकक म्हटलेलं आहे बरं, तर ध्वनीचं एकक आहे हर्टज. आता हे हर्टज सॉरी हे ध्वनीच्या वारंवारितेचे जनक आहे, सॉरी हे काय आहे? एकक आहे बरं, वारंवारितेच्या ध्वनीची वारंवारिता हे काय आहे? हर्टज. तर लक्षात असू द्या, आता हे ध्वनीचं एकक म्हटलं तर डेसिबल येतं बरं. याच्यामध्ये खूप सारे विद्यार्थी कन्फ्युजन होतात. हे जे हर्टज आहे ते ध्वनीच्या वारंवारितेचं एकक आहे, परंतु ध्वनी मोजण्याचं एकक आहे डेसिबल. आणि मानवी क्षमता काय असते? शून्यपासून ते जवळपास पंच्याऐंशी डेसिबल पर्यंत ऐकण्याची त्याची काय कॅपॅसिटी आहे. परंतु हर्टजच्या बाबतीत जर विचार केला तर वीस ते वीस हजार एवढं मोठ्या प्रमाणात हे मानव ऐकू शकतो किंवा क्षमता वगैरे आहे असं म्हणा. त्यानंतर ओहम हे प्रतिरोधाचं जनक आहे, सॉरी हे काय आहे? एकक आहे, जनक लक्षात ठेवा. त्यानंतर हे गॅलन, गॅलन काय आहे? समजा एक गॅलन म्हणजे काय? जवळपास तीन पॉईंट सेवन एट लिटर. लिटरपासून काय होतं? एक गॅलन बनतं. म्हणजे जसं की एक ते दीड गॅलन आपल्या मानवी शरीरात काय असतं? रक्त असतं. तर लक्षात असू द्या, हे गॅलन लिटरशी एक मोठं माप आहे. त्यानंतर सतीश धवन स्पेस सेंटर कोणत्या राज्यात आहे? तर सतीश धवन जे स्पेस सेंटर आहे ते आंध्र प्रदेशमध्ये आहे बरं. हे श्रीहरिकोट्टा.
कोटा या ठिकाणी जे स्पेस सेंटर आहे, हे सगळे जे स्पेस सेंटर आहे ते काय इस्रोच्या अंडरमध्ये असतात बरं, ज्याला आपण इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, भारतीय अंतराळ संशोधन केंद्र, हे यांच्या काय असतात, अंडरमध्ये असतात. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे आहेत. आता हे आंध्र प्रदेशला श्रीहरिकोट्टा या ठिकाणी एक आहे आणि तिरुअनंतपुरमला सुद्धा एक आहे विक्रम साराभाई म्हणून. शॉर्टमध्ये लिहितो, लिहून घ्या. आणि अजून अहमदाबादला सुद्धा आहे, अहमदाबादला जे की त्याचं नाव आहे स्पेस ॲप्लिकेशन सेंटर या नावानं आहे. आणि आता अजून एक नोट डाऊन करून घ्या, आपल्या भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोणाला म्हणतात तर विक्रम साराभाई, डॉक्टर विक्रम साराभाई, डॉक्टर विक्रम साराभाई यांना म्हणतात. लक्षात असू द्या, सगळे हे जे पॉईंट आहेत ते नोट डाऊन करून घ्या. आणि तुम्हाला खूपदा म्हटलोय, जे आपल्या भारतामध्ये युनिक गोष्टी आहेत सगळ्या क्षेत्रामधले जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जसं की मेडिकल इंडस्ट्रीमध्ये सर्वात उच्च कंपनी म्हणा किंवा सगळ्यात महत्त्वाचं जे काही असेल, समजा आरोग्य विज्ञान म्हणा, संशोधन प्रयोगशाळा म्हणा, त्यांची माहिती ठेवा. त्यासोबत एच आय व्ही एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला कोणत्या मार्गाने संक्रमित होतो, तर समजा एच आय व्ही असलेल्या एका व्यक्तीला एका डासाने चावलं, परत दुसऱ्या डासाने चावलं, त्या त्याच डासाने दुसऱ्या व्यक्तीला चावलं, तर त्यांना एड्स होण्याची शक्यता असते किंवा संक्रमित होऊ शकतो. आता हे एड्स दिन एक डिसेंबरला संपूर्ण देशामध्ये काय करतात, हे पाळला जातो आणि त्याच्यानंतर जे काही त्याचे अवेअरनेस वगैरे आहे ते सांगितले जातात. अंतराळात प्रवास करणारा पहिला मानव, अंतराळात प्रवास करणारा युरी गागारिन हा व्यक्ती होता. आणि हा जो आहे तो जवळपास बारा एप्रिल, डेट वगैरे लक्षात ठेवू नका, फक्त काय हे लक्षात ठेवा, व्यक्तीची नावं वगैरे. एकोणीसशे एकसष्टला हा गेला. नील आर्मस्ट्रॉंग हा काय चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला भारतीय व्यक्ती, सॉरी भारतीय नाही म्हणजे पृथ्वीवरील व्यक्ती होता. तर लक्षात असू द्या. त्यानंतर सूर्य पाहण्यासाठी कोणतं साधन, हे हेलिस्कोप वापरलं जातं. सूर्यमंडळातील सर्वात मोठा, हे सगळं आपण तारा वगैरे पाहिलेला आहे, सगळी माहिती सूर्यमंडळाची आपण पाहिलेली आहे. शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी सोडतोय, नक्की कमेंट करा. आणि जेवढे जास्त आता ॲक्च्युली काही काही विद्यार्थ्यांचं काय म्हणजे डोक्यामध्ये काय बसलं, परीक्षा वगैरे लेट आहे आणि आपण अभ्यास हळूवार करूया, तर त्या भ्रमात नका जाऊ. दररोज तुम्ही जेवढा अभ्यास करसाल तेवढं कमीच पडणार आहे. कारण का R R B N T P C तुम्हाला वाटते लवकरात लवकर कवर होईल, परंतु हिचा मो खूप मोठा सिलेबस आहे बरं. त्यामुळे काय करा, दररोज थेंबा थेंबापासून तळं साचविण्याचा प्रयत्न करा. एकदाच सगळं उचलेन किंवा एकदा सगळं कवर करेन या भ्रमात नका जाऊ. त्यामुळे दररोज व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे काळजीपूर्वक तशा पद्धतीची तयारी चालू ठेवा, हरकत नाही. मी खंडित होऊ देणार नाही माझ्याकडून व्हिडिओ वगैरे, परंतु तुमची तयारी तुमची व्यवस्थित असू द्या, बाकी काही नाही आहे. बाकी अशा पद्धतीची तयारी ठेवा, कोणत्या तरी एकाच गोष्टीच्या मागे लागा. समजा तुम्हाला एखाद्यानं सांगितलं की एकाच ठिकाणी खोदलात तर पाणी लागतं, जर तुम्ही दहा ठिकाणी जर खोदत असाल एक एक मीटर, त्या ठिकाणी तुम्हाला पाणी लागणार नाही. एकाच ठिकाणी दहा मीटर खोदलात तर तुम्हाला त्या ठिकाणी पाणी लागेल. त्यामुळे आशा करतो तुम्हाला म्हणणं समजलं असेल आणि तशा पद्धतीची स्टडीसुद्धा करसाल. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. भाग आवडला असेल नक्की लाईक करा. पाहत आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.